श्री स्वामी समर्थ. तोंडात घालताच विरघळणारी मऊ लुसलुशीत पुरणपोळी बनवायचं म्हटलं की पीठ कसं भिजू घालायचं, पुरण शिजवताना कोणती काळजी घ्यायची, पुरणपोळी बनवताना तुम्हाला 5 टिप्स सांगणार आहे. जर तुम्ही पहिल्यांदा पुरणपोळी बनवत असाल तर पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट मऊ लुसलुशीत पुरणपोळी बनणार बरं का, मी खात्री देते तुम्हाला. चला पुरणपोळी बनवायला सुरुवात करूया. अर्धा किलो चणा डाळ घेतलेली आहे. डाळीला पण 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. डाळीमध्ये पाणी टाकून आपण 2 तासासाठी डाळीला भिजायला ठेवलं. 2 तासानंतर खूप छान आपली चणा डाळ भिजून फुललेली आहे. कुकरच्या भांड्यामध्ये चणा डाळ घालून घेतली. शिजण्या इतकं डाळीमध्ये पाणी ओतून दिलेलं आहे. 1 चम्मच साजूक तूप टाकलं आणि मिक्स करून दिलं. हलवून घेतल्यानंतर कुकरचं झाकण लावून दिलेलं आहे आणि 3 शिट्ट्या कुकरच्या करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यामध्ये खूप छान आपली चणा डाळ इथे शिजून तयार आहे. तुम्ही बघू शकताय. जास्त पण डाळीला अजिबात शिजवायचं नाही आणि डाळीमधलं आपण पाणी इथे गाळणीनं गाळून घेत आहे. डाळीमध्ये पाणी अजिबात ठेवायचं नाही. पूर्ण पाणी विरघळल्यानंतर आपण कढईमध्ये डाळ टाकून दिली. 1 मिनिट डाळ परतून घेतलेली आहे. म्हणजे डाळीमधलं पाणी पूर्ण आटलं की त्याच्यामध्ये अर्धा किलो डाळीसाठी तर 400 ग्रॅम गूळ वापरलेला आहे. पुरणामध्ये गूळ घातल्यावर गूळ विरघळून पुरण पातळ होतं. पुरणातलं गुळाचं पाणी आटूपर्यंत आपल्याला पुरण हलवत राहायचं आहे. पुरण जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्टसरही ठेवायचं नाही. आणि पुरणपोळीसाठी मसाला बघा, सुंठ, वेलदोडे आणि बडीशोपचा आपण पावडर मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. गॅस बंद झाल्यावरती आपण हे वाटण टाकून द्यायचं आणि गरम गरम असताना पुरण आपण वाटून घ्यायचं आहे. चला आपण आता कणिक मळूया. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मीठ टाकलं चवीनुसार, पाण्यामध्ये आपण चिमूटभर हळद टाकून दिलेली आहे आणि गोळा तयार करून घ्यायचा. थोडं थोडंसं पाणी टाकून गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. मऊ लुसलुशीत पुरणपोळी बनवण्यासाठी खास टिप्स तुम्हाला सांगते बरं का. पाण्यामध्ये असं आपण कणिक भिजवून अर्धा तास ठेवायचं, खूप छान मऊ सॉफ्ट पुरणपोळ्या बनतात बरं का. चला आपण पीठ भिजतंय तोपर्यंत इथे पुरण वाटून घेतलेलं आहे. ह्या पद्धतीने गाळणीनं असं पुरण वाटून घेतलं. पुरणपोळीसाठी भिजायला ठेवलेलं आपला इथं कणिक चांगलं भिजून तयार आहे. मळून घ्यायचं आणि थोडंसं तेल लावून आपण 2 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. एक छोटासा गोळा आपण घेतलेला आहे पुरणपोळीसाठी. गोळ्याला आपण गोल करून घ्यायचं आणि थोडंसं पिठामध्ये गोळ्याला बुडवून घ्यायचं आणि जेवढं पीठ असेल त्याच्यापेक्षा जास्त मी पुरण घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि त्या गोळ्यामध्ये आपण का नाही अशी पारी करून घेतलेली आहे. पुरणपोळी आपण पुरण आहे ना अंगठ्याच्या साहाय्याने आपण असं दाबून द्यायचं आणि अंगठ्यानं तुम्ही बघू शकता एकदम असे कान बंद करून द्यायचे. कान बंद केले नसेल तर पुरणपोळी फुटते बरं का. इथे कान बंद करून घेतलेत, गोळा आपण असं थोडंसं पिठामध्ये बुडवून घेतला आणि पुरणपोळी मोठी अशी लाटून घेतलेली आहे तवा भरून. थोडंसं तेल तव्यामध्ये सोडलं आणि पुरणपोळी टाकून दिली.
एका साईडनं चांगली भाजली की आपण दुसऱ्या साईडनं पलटी करून दिलेले आहे. थोडंसं तेल किंवा तूप लावू शकता. खूप छान आपली तुम्ही बघू शकता एकदम टम आणि मऊ लुसलुशीत पुरणपोळी इथं आपली तयार झालेली आहे. एकच नंबर चवीला लागते बरं का. सर्वांनी ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. जर तुमची पुरणपोळी फाटत असेल, जर तुम्ही पहिल्याच प्रयत्नात पुरणपोळी बनवत असाल, खूप छान परफेक्ट पुरणपोळी पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला जमणार बरं का, मी खात्री देते तुम्हाला. मऊ लुसलुशीत सॉफ्ट अशा पुरणपोळ्या आपल्या तयार झालेत बरं का. ओठाने सुद्धा खाता येईल एवढी सॉफ्ट मऊ लुसलुशीत पुरणपोळीत बनवून तयार आहे. सोबत कटाची आमटी साजूक तूप. मग वाट कशाची बघताय? सर्वांनी पुरणपोळीचा स्वाद घ्यायला या आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून छान छान व्हिडिओ बघायला मिळतील आपल्या चॅनलवरती. धन्यवाद.